कृषी अधिकारी उपळा. आज उपळा या गावामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथमच सोयाबीनमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याचा प्रयोग, एक प्रायोगिक प्रयोग इथं सुरू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग व राहुरी कृषी विद्यापीठ तसेच मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्त विद्यमानातून आपण उपळा गावामध्ये वीस शेतकऱ्यांकडं आर्टिफिशियल इंटेलिजन्स या अ, आधुनिक अ, तंत्रज्ञानावर आधारित सोयाबीनमध्ये त्याचा वापर करत आहोत. त्याच्यामध्ये दहा शेतकरी जे आहेत ते सेन्सर बेस व दहा शेतकरी वेदर बेस याप्रमाणे आपण निवड केलेली आहे. आणि या शेतकऱ्यांना जे काही गावामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र तसेच त्यांच्या शेतावरती जे काही सेन्सर बसवण्यात आलेला आहे, याचा सर्व डेटा जो आहे तो डेटा कलेक्ट करून तो राहुरी कृषी विद्यापीठामार्फत जे त्यांचं Phule smart P D M A app जे आहे त्या ॲपद्वारे प्रत्येक शेतकऱ्याला जोडून आपण त्या शेतकऱ्यांना त्या सोयाबीन पिकाची जी काय ॲडवायझरी आहे ती इथं उपलब्ध करून देत आहोत. जेणेकरून शेतकऱ्यांना शेती करत असताना पाण्याचं नियोजन असेल, कीड रोगाचं व्यवस्थापन असेल, ते अचूक पद्धतीनं करता यावं याकरता ही अ, जी काही ए I system आहे ती खूप अतिशय उ- उपयुक्त ठरणार आहे. यापूर्वी आपल्याकडं उपळा गावामध्ये द्राक्ष पिकामध्ये ए आयचा वापर करणारे काही शेतकरी आहेत, तसेच अ, ऊस पिकामध्ये देखील महाराष्ट्रामध्ये ए आयचा वापर होत आहे. पण आपल्याकडं सोयाबीनचं ऐंशी टक्के क्षेत्र असल्यामुळे आपल्या भागामध्ये जर सोयाबीनमध्ये जर याचा वापर झाला तर त्याचा निश्चितच जास्तीत जास्त शेतकऱ्यांना भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो व आपल्याला या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये त्या गावात शिवारामध्ये आवश्यक असलेल्या जी काही गोष्टी आहेत त्या ए आयच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांना जाणीव जागृती निर्माण करता येईल व शेतकऱ्यांचा शेतीवर होणारा अनावश्यक खर्च कमी करून जास्तीत जास्त त्यांचं उत्पादन कसं वाढवता येईल याकरता ही यंत्रणा किंवा प्रणाली अतिशय भविष्यामध्ये उपयुक्त ठरणार आहे.
आतापर्यंत कोणकोणत्या नोंदी नोंदवल्या आणि ते काय शेतकऱ्याला कसं आहे?
आतापर्यंत आमच्याकडे वेदर स्टेशन जे ॲक्टिव्ह झालेलं आहे त्या वेदर स्टेशनचे जे काही डेली रिपोर्ट्स येतात, दर तासाला त्याचे रिडिंग येतात. वेदर स्टेशनचे रिपोर्ट आणि सेन्सरचे जी काही रिडिंग आहेत त्याच्या माध्यमातून विद्यापीठाच्या जी काही शिफारशी आहेत फवारणी आणि पाणी देण्यासंदर्भात त्या आतापर्यंत शेतकऱ्याकडे आम्ही इथं राबवलेल्या आहेत. आणि अ, प- मधल्या आठवड्यामध्ये, मागच्या आठवड्यामध्ये जो पाण्याचा ताण वगैरे होता त्या ताणाच्या पिरियडमध्ये ह्या डेटाचा अतिशय उपयुक्त फायदा करून घेतलेला आहे शेतकऱ्यांनी आणि त्यांच्या शेतावरती किती वेळ पाणी द्यायचं, काय द्यायचं त्याचं अचूक त्यांना अ, त्याच्यामधून अ, काम करता आलेलं आहे.